आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी मंचावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, खरं तर विदर्भाचा स्वाभिमान आणि एक मूर्तिमंत प्रतीक की जेव्हा योद्धा शरण येत नाही तेव्हा त्याला घेरण्याचा प्रयत्न होतो आणि तरी जो योद्धा लढत असतो त्या योद्ध्याचं प्रतीक असणारे आदरणीय अनिल बाबू देशमुख, माजी मंत्री रमेशजी बंग, माजी खासदार मधुकरजी कुकडे, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते मेहबूबभाई शेख, सुनीलजी गव्हाणे, पंडितजी कांबळे, शबीरभाई विद्रोही, दीनानाथ पडोळेजी, दिलीपजी पनकुळे, बजरंगसिंग परिहार, प्रवीणजी कुंटे पाटील, जानबाजी मस्के, किरणजी अतकरी, शैलेंद्रजी तिवारी, आमचे टाकचंद साहेब असतील, ईश्वरजी असतील, आपण सगळे मान्यवर पत्रकार बांधव, आपण सगळेजण पूर्ण कल्पना उशीर झालाय त्यामुळं फार वेळ घेणार नाही. हा, फार वेळ घेऊ? मला असं वाटलं आता ट्रेलर दाखवून दाखवतो पिक्चरला, परत विधानसभेच्या प्रचाराला येतो ना, कारण हिसाब तो चुकता करना पडेगा भाई. मैं तो भंडारा गोंदिया आया नहीं था, पण जयंत पाटील साहेब भंडारा गोंदियाचे नेते जरूर माझ्या मतदारसंघात आले होते लोकसभेला प्रचार करायला. तो हिसाब तो बराबर होगा, जवाब मिलेगा और करारा जवाब मिलेगा. कारण भंडारा गोंदियामध्ये बोलताना खरं तर एक भावना महत्वाची अशी आहे कि दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पे वार करते हैं, हमें दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पर वार करते हैं, शिकवा तो उन गद्दारों से है जो पीठ पर वार करके दिल पे जख्म देते हैं. कारण जे पक्षात घडलं त्याच्याविषयी अनेक जण आधी बोलून गेले. प्रत्येकाने का भूमिका बदलल्या, कशासाठी भूमिका बदलल्या, मोठमोठे नेते असतील, काहींना विकासाची भूमिका होती. तेव्हा एका शाळेमध्ये एका शिक्षकाने विचारलं, शिक्षकांनी पोरांना विचारलं, ताई बाळा विकास म्हणजे काय? पोरांनी सांगितलं, मास्तर तुम्ही छडी मारायला गेले का पळून जाणं याला विकास म्हणतात.
मास्तर म्हणले इकडे, हा ही कुठली विकासाची व्याख्या ती सांग. म्हणलं मास्तर काय चुकीचं बोललो, तुम्ही छडी मारायला लागले का पळून जाणं त्याला विकास म्हणतात. मास्तर म्हटलं अरे विकासाची ही कुठली व्याख्या? मास्तर म्हटलं मग ज्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण बघतो ते राजकारणी दुसरं काय करतात? विकासाचं दुसरं नाव कातडी बचाव आहे का? हाच प्रश्न खरा तर पडतो. आणि हा भंडारा गोंदियातल्या सर्वांना नक्कीच हा प्रश्न पडला असेल, कारण 2009 साली लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर खरं तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी स्वतःच्या मुलीला, स्वतःची मुलगी जी निवडून आली होती त्या स्वतःच्या मुलीला आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांना केंद्रीय मंत्री केलं नव्हतं, पण लोकसभेला जे उमेदवार पराभूत झाले होते त्यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रीय मंत्री केलं. आणि जेव्हा संघर्षाच्या काळात अशा पद्धतीनं जेव्हा बोट सोडलं जातं तेव्हा आताच ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष झाला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास आहे. या इतिहासामधलं एक उदाहरण फक्त देतो. एखादी मोहीम फसली, महाराजांच्या सगळ्याच मोहिमा 100% यशस्वी झाल्या. कधी कधी एखाद्या सरदाराला एखादी मोहीम दिली, एखादी मोहीम फसली सुद्धा. म्हणजे जंजिरा घ्यायला लाय पाटील गेले, लाय पाटलांनी शिड्या लावल्या, पण मोरोपंत पिंगळे तेव्हा पोहोचू शकले नाही, जंजिरा आला नाही. पण महाराजांनी मोरोपंत पिंगळ्यांना शासन केलं नाही, महाराजांनी समज दिली की चूक होऊ शकते. पण जेव्हा खंडोजी खोपड्यांनी गद्दारी केली तेव्हा एक हात आणि एक पाय कलम केला, कारण स्वराज्यात एक वेळ चुकीला माफी होती पण गद्दारीला महाराष्ट्र माफ करत नाही, गद्दारीला महाराष्ट्र माफ करत नाही. आणि म्हणूनच आज जी परिस्थिती आपण महाराष्ट्रात बघतो, जी राजकीय परिस्थिती पाहतो, विधानसभेच्या तुम्ही सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली, तुम्ही प्रत्येकाने सांगितलं, म्हणजे कोणीतरी सांगितलं बडी शिद्दत से हमने घर सजाया है, म्हणजे घर आम्ही सजवलं, आता दुसऱ्याच्या हातात चावी देऊ नका, असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण चावी द्यायची वेळ कधी येणार तेच कोणाला कळत नाही, विधानसभेच्या निवडणुका लागणार कधी तेच कोणाला कळत नाही. कारण महायुती सरकारला हे कळून चुकलंय, त्यांनी किती काही केलं तरी महाराष्ट्राचं ठरलंय महाविकास आघाडीचंच सरकार आणायचंय. आणि विशेषतः तुमसर विधानसभा मतदारसंघामध्ये तर वेगळं टेन्शन असेल. ज्यांनी कोणी भूमिका बदलल्या, काल सर्वे आलेला बघितला तुम्ही, एक सर्वे आला, या सर्वेमध्ये सध्या जे काही गुलाबी जॅकेट घालून हिंडतात या गुलाबी जॅकेटवाल्यांना फार फार तर 12 जागा येईल असं दाखवलं. किती? आता सांगा 28 कंचा.
हाय का ना प्रॉब्लेम? गेले 40, सर्वे दाखवतोय 12, बाकीच्या 28 जणांनी काय करायचं? हा, बसायचं नाही, तुम्ही बसवायचं ठरवलंय. आणि हे चित्र अख्ख्या महाराष्ट्रात दिसतंय. आणि त्यामध्ये जे 28 मधलं गणित आहे, या 28 ला तुमसर विधानसभा अपवाद असू देऊ नका, हीच तुम्हाला कळकळीची सांगणं आहे. कारण इथं मोठ्या प्रमाणात माझ्या माता भगिनी बसल्यात. तुम्हाला सगळ्यांना एकतर पहिल्यांदा विदर्भात आल्यानंतर मनापासून ऊर भरून आला, कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळी एक प्रश्न निर्माण झाला होता की हा महाराष्ट्र या तोडाफोडीच्या पैशाच्या राजकारणाला बळी पडणार की स्वाभिमानाच्या बाजूने उभा राहणार. आणि विदर्भानं 12 पैकी 11 जागी महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिले. तो स्वाभिमान तुम्ही जपलात, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. आणि त्यामुळे आता ज्या काही योजना येत असतील तुमचं यश आहे, कारण लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, हे आपल्याला माहिती आहे. लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आता बहीण झाली लाडकी. पण हे सगळं गणित होत असताना एवढं सगळं करून सुद्धा, म्हणजे आता जवळपास हा 40वा विधानसभा मतदारसंघ असेल, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज्य यात्रा निघाल्यापासून 39 मतदारसंघांमध्ये जे वातावरण आहे ते हेच आहे की महाविकास आघाडीचं सरकार येणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे. आणि जेवढी गर्दी इथं आत आहे तेवढीच गर्दी बाहेर आहे, यावरून कळते, तुमच्या बाहेरच्यांसाठी बोलतोय, जेवढी गर्दी आत आहे तेवढीच गर्दी बाहेर आहे, यावरून हे कळतंय का तुमसर विधानसभेचं सुद्धा ठरलंय महाविकास आघाडीचाच आमदार निवडून द्यायचा आहे, तुतारी वाजवून विजयाचा नाद करायचा आहे. कारण या सभागृहात जयंत पाटील साहेब खरं तर 2019ला आलो होतो, 19ला आलो होतो तेव्हापेक्षा जास्त गर्दी, आणि म्हणून मला कळलं मगाशी मेहबूबभाई म्हणाले गर्दी जास्त आहे, म्हणजे 2019ला आलो होतो तेव्हा मंचावर आमच्या बरोबर राष्ट्रीय नेते होते, राष्ट्रीय नेते असताना गर्दी कमी होती, मंचावरची कदाचित गर्दी कमी झाल्यामुळे खाली लोकांची गर्दी वाढली. आणि ही जी माणसं आली, तुमचं मनापासून कौतुक यासाठी करतो की आमदार नाही, मंत्री नाही, कोणी राष्ट्रीय नेता नाही असं असताना ज्या निष्ठेनं तुम्ही येता, ज्या स्वाभिमानानं तुम्ही येता, या महाराष्ट्रानं आता दाखवून दिलंय, या महाराष्ट्रानं आता ठरवलं येणारी विधानसभेची निवडणूक ही केवळ आमदार निवडून द्यायची निवडणूक नाही, येणारी विधानसभेची निवडणूक ही महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्याची निवडणूक आहे. कोणी आलं ताई तुमच्या घरात आलं आणि तुम्हाला सांगितलं कुकर विकत घेतो, पैसे देतोय, कुकर विकत घ्या, द्याल का?
ज्याच्यात पीठ मळतात ती परात विकत घेतो, पैसे आहेत माझ्याकडे, परात द्याल का? जर परात देणार नाही, कुकर देणार नाही, तर 1500 रुपयात स्वतःचं 5 वर्षाचं भवितव्य कसं द्याल याचा एकदा फक्त विचार करा. महाराष्ट्र हा विकला जात नाही, तो विकला जाणार नाही, हे आपल्याला आता ठणकावून सांगायचं. मगाशी कोकणच्या भूमीचा उल्लेख झाला, ती खरी परिस्थिती काय म्हणजे आता तुम्ही बघितलं, सिंधुदुर्गामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा कोसळला, बातमी वाचली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा जे सरकार भ्रष्टाचार करतं, छत्रपतींशी गद्दारी करणाऱ्या या महायुतीच्या सरकारला महाराष्ट्र माफ करणार नाही. आणि म्हणूनच नक्की परिस्थिती काय महाराष्ट्राची बघा. कोण म्हणतं मालवणात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली? कोण म्हणतं मालवणात म्हणजे सिंधुदुर्गात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली? महाराष्ट्राची परिस्थिती.